भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. जियो और जीने दो, जोडो और जुडाओ या घोषणेसह शहरात आज दिनांक एकवीस एप्रिल रोजी भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी पालखीवर सजवलेल्या महावीर भगवान यांच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक सकाळी दहा वाजता भगवान महावीर मंदिरातून निघाली व मुख्य रस्त्यावरून मार्गक्रमण करत पुन्हा मंदिरात पोहोचली. या ठिकाणी अभिषेक करण्यात आला. मिरवणूक अष्टभुजा देवी चौक, छत्रपती शिवाजी चौक, नवीन सराफा लाईन, आसन गल्ली, चांदणी चौक, जुनी सराफा लाईन मार्गे ही मिरवणूक जैन मंदिरात पोहोचली व तेथे अभिषेक झाल्यानंतर मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी मिरवणुकीत जैन धर्मातील सर्व पुरुषासह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. भक्तिगीते आणि देशभक्तीपर गीतावर भाविक नाचताना दिसत होते. यामध्ये महिलांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता. लहान मुलांनी सुद्धा या मिरवणुकीमध्ये आपली उपस्थिती दर्शवत नाचून आपला आनंद साजरा करण्यात आला. अत्यंत भक्तिमय वातावरणात भगवान महावीर यांची जयंती साजरी करण्यात आली. शहरातील नागरिकही मोठ्या संख्येने भगवान महावीर जयंती यां बघायला रस्त्यावर आले असल्याचे दिसून आले. यामध्ये सर्व जैन धर्मातील लोक मोठ्या संख्येने सहभागी होऊन त्यांनी आपला सहभाग नोंदवत भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजऱ्या करण्यात सहभाग नोंदविला.